देवघरात दिव्याची वात जर या दिशेला असेल तर या दिशेला दिवा चुकूनही लावू नये, पैसा कधीच टिकणार नाही. आपली वास्तू तथास्तू म्हणत असते जर आपण घरातील या वस्तू जागच्या जागी ठेवल्या तर, कारण ठराविक वस्तू ठराविक ठिकाणी ठेवल्याने त्याची कार्यक्षमता वाढत असते, नाहीतर कमी होत असते. कारण सर्वत्र सकारात्मक नकारात्मक ऊर्जा कमी जास्त असते. वास्तूचे नियम अशाच रीतीने बनवलेत ज्यामुळे आपण जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा घरी ठेवू. जर या वस्तू नकळतपणे चुकीच्या ठिकाणी ठेवल्या तर आपल्याला घर दुःखाने नकारात्मक ऊर्जेने भरलेले दिसेल, तसेच जीवन खूपच हताश मार्गावर येऊन ठेपते. म्हणून असे होऊ नये यासाठी या काही छोट्या छोट्या गोष्टींचे पालन केले तर आपल्या जीवनात यश, सुख, समृद्धी येते. बऱ्याचदा घरातील अनेक गोष्टींची दिशा चुकते, जसे की घरातील दिवा लावण्याची दिशा, मूर्ती ठेवण्याची दिशा कोणती असते हे काही जणांना माहीत नसते. घरातील देवांच्या मूर्तीची दिशा ही दक्षिण दिशा सोडून कोणतीही असल्यास चालते, कारण दक्षिण ही मृत्यूची दिशा आहे. यम या दिशेला असतो, त्यामुळे शक्यतो आपलं मुख पूर्वेला होईल अशा रीतीने ईशान्य दिशेत देवघर बनवावे. तसेच देवघरात तुम्ही जर दोन शिवलिंग ठेवले असतील तरी चालतात, दोन शाळीग्राम चालतात, दोन सूर्यकांत असतील तरी चालतात. लक्ष्मीच्या मूर्ती असाव्यात, तसेच गणेशाच्या देखील विषम संख्येत असाव्यात. एक किंवा तीन चालतील, शंख असतील तर ते दोन चालतील. घरात देवघरात जर भग्न झालेल्या मूर्ती असतील तर त्यांचे विधिवत विसर्जन करावे, नंतर त्यांची विधिवत पुन्हा स्थापना करावी. देवतांची पूजा करताना तिलक लावताना आपण करंगळीजवळच्या बोटाचा वापर करावा व स्वतःला तिलक करताना सर्वात मोठे मधलं बोट आपण वापरावं. तसेच घरातील दिवा लावण्याची जागा देवघरात कुठे व कोणत्या दिशेला दिवा लावावा याचे सुद्धा शास्त्रात वर्णन आहे. दिवा हा देवघरात उत्तरेकडे ज्योत होईल अशा प्रकारे लावावा, ज्यामुळे तुमची प्रगती उत्तरोत्तर होईल. घरातील समई प्रज्वलित करताना त्यातील ज्योत एक तीन पाच अशा विषम संख्येत लावाव्यात, त्यामुळे आपली भरभराट होते व आपल्या आयुष्यात प्रकाश येतो. नारळ वाढवताना, श्रीफळ वाहताना या गोष्टी अवश्य ध्यानात घ्या. श्रीफळ वाढवताना त्याची शेंडी अवश्य राखा व ती देवाकडे करून फोडा, म्हणजेच नारळ वाढवा, कारण शास्त्राप्रमाणे हीच योग्य पद्धत आहे. समईतील ज्योती या फुंकून कधीही विझवू नका, त्यामुळे निराशा पदरी पडते. जरी या ज्योती काही कारणास्तव विझल्या तर वाईट वाटून न घेता, कोणतीही शंका न घेता पुन्हा प्रज्वलित करा. तसेच ओले कपडे घालून कधीही देवपूजा करू नये असा शास्त्रात उल्लेख आहे. अंधारात मूर्तींना स्पर्श करू नये, किंबहुना दिवा लावल्याशिवाय वंदनही करू नये. देवघरातील जो शंख असतो त्याला कधीही अक्षता वाहू नका. देवाला वंदन नमस्कार करताना डोक्यावर टोपी घालू नका, कारण पूर्ण श्रद्धेने देवासमोर नतमस्तक व्हावे.
या गोष्टी आपल्याला आपल्या पूर्वजांनी तसेच शास्त्रात सांगितलेल्या आहेत, ज्या आपल्या सुखी जीवनासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. या गोष्टीचे पालन जे लोक करतात त्यांना जीवनात यश येते, नाहीतर खूप मेहनत करूनही हाती काहीच लागत नाही. त्यामुळे घरातील वस्तू वास्तुशास्त्रानुसार ठेवायच्या आहेत, ज्यामुळे तुमची वास्तू सदैव प्रसन्न राहील.